हाय हॅलो नमस्कार, मी DIPALI SAPKAL स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि आज ना व्हिडिओला खूप वेळानं सुरुवात करत आहे. आता 4 वाजले आहेत आणि आज ना सकाळपासून काही व्हिडिओ बनवलाच नाही. म्हटलं काय आता रेग्युलर आपलं डेली रुटीन वगैरे शूट केलं आहे काहीतरी वेगळं. तर आज ना मला चकल्या बनवायच्या आहेत आणि हे पीठ ना आम्ही गावाकडनं येताना घेऊन आलो होतो. येताना सासूबाईंनी दिलं होतं, एकदा बनवल्या होत्या पण अजून थोडं शिल्लक आहे. बघूया आता हे खराब झाले की काय, चाळल्याशिवाय कळणार नाही, चाळल्यानंतरच कळेल काही किडा वगैरे झालाय का. कारण सासूबाई म्हटलं राहील भरपूर दिवस, एवढं काही खराब होत नाही. तर बघूया आता. आणि याच्या मला ना चकल्या बनवायच्या आहेत. आणि आज कुणाल ना झोपलाच नाही, खूप वेळानं त्याला आज म्हणजे झोप आली. बराच वेळ झालं मी झोपवते, अर्धा तास झालं. आता अर्णव पण आला स्कूलमधून आणि त्याला जेवायला वगैरे दिलं, कुणालला पण झोपवलं. चला तर आपण ह्या चकल्या वगैरे बनवूया. आणि ही पीठ आहे ना, ही बाचक्या डाळींचं, गहू, तांदूळ हे सगळं भाजून ना सासूबाईंनी बनवून दिलं होतं. तर चला बनवूया, एकदा मी बनवले आहेत तर आता आणि थोडंसं आहे त्याच्या बनवूया आपण. चला मग तुमच्याबरोबर रेसिपी शेअर करते. आणि ह्याच्यामध्ये ना सगळ्या डाळी वगैरे, पोहे, शाबू, गहू, तांदूळ हे सगळ्या गोष्टी भाजून चक्कीतून दळून आणलं होतं. आणि इथं या सगळ्या गोष्टी काय आपल्याला होणार नाही, तर सासूबाईंनी मला गावाकडनंच पीठ रेडीमेड बनवून दिलं आहे. मुलांना पाहिजे तेव्हा बनवा आणि खायला घाला. चला तर आता लागूया कामाला. थोडंसं आता तेल गरम करते, याच्यामध्ये तेल थोडंसं गरम करून घालायचं आहे. चला मग. आणि चला आता पीठ चाळून घेऊया, बघूया कसं आहे पीठ. आणि हा मसाला ना सासूबाईंनी गावाकडनं दिला होता, कारण हा मसाला वगैरे इथं काही मिळत नाही असल्या गोष्टी. तर बघा त्यांनी हा गावाकडनं मला पाठवून दिला होता. तर चला आता हे मसाला आपण टाकून घेऊया सगळा. आणि मसाला बघा असा छानसा मिक्स करून घेतलाय. आणि मीठ ना थोडंसं टाकावं लागेल असं वाटतंय, बघूया. तिखट आणि मीठ थोडंसं मी टाकून घेईन. आणि त्याच्यानंतर ना थोडेसे आपल्या घरातलेच, घरात थोडासा ओवा होता तो पण टाकून घेतो. ह्या मसाल्यामध्ये होता, थोडा कमी वाटतंय तर मी आणखी थोडा टाकून घेते, छान वास येईल ना म्हणून. त्याच्यानंतर तेल पण टाकून घेऊया आपण. तेल टाकून घेतल्यावर हे सगळं असं छान मिक्स करून घेऊया. आणि मिक्स करताना एकदम असा खमंग वास यायला लागलाय मस्त, कारण हे पीठ ना म्हणजे सगळ्या डाळी वगैरे भाजून हे केलं होतं. चला आता मी सगळं मळून घेते आणि नंतर बोलते. आणि आता थोडंसं ना मी मीठ टाकते याच्यामध्ये.
आणि थोडंसं घरातलं लाल तिखट आहे की नाही ते पण थोडंसं टाकून घेते. बघूया आता लागलं तर टाकत, नाही तर मग काय होऊन जाईल एवढ्या. चला चला आता हे सगळं मळून घेते एक गोळा छान, आणि त्याच्यानंतर दाखवते चकल्या कशा बनवायच्या. चला आता हे पटपट सगळं मळते मी. आणि थोडं थोडं पाणी घालून ना छान असं मळून घ्यायचं. जास्त पण एकदम पाणी नको ओतायला, कारण पातळ झालं तर अवघड होऊन जाईल. थोडं थोडं मिक्स करत करतच करूया. आणि बघा आता छानसं पीठ मळून घेतलं आहे आपलं चकलीसाठी पीठ एकदम रेडी आहे. चला आता थोडा वेळ 5-10 मिनटं याला भिजत ठेवते, तोपर्यंत तेल वगैरे कडत ठेवते आणि नंतर आपण छान अशा चकल्या बनवायला सुरुवात करूया. चला तर मग. आणि चला तर आज ना चकल्या बनवायच्या आहेत आणि मग जास्त वेळ लागेल, तर म्हटलं उभा राहून कधी करणार, तर खाली बसून गॅस आता निवांत ठेवलाय खाली. चला आता आपण चकलीला ना हा साशा आहे माझ्याकडं, त्याच्यामध्ये भरूया. आणि कुणाल झोपलाय ना त्यामुळे खूप शांती आहे. आणि म्हणजे असलं काही काम करायचं असलं ना तर कुणाला झोपल्यालाच बरं असतं, नाही मग काय करून पण देणार नाही. बघूया आता चकल्या कशा बनतायत आपल्या. आणि तो झोपून उठला ना त्याला छान वाटेल की मम्मानं चकल्या बनवल्या माझ्यासाठी, खूप खुश होईल तो. आणि तेल पण एक साईडला गरम आहे आपलं, गरम व्हायला लागले. आणि चला तर आता चकल्या वगैरे बनवून घेऊया. आणि मला वाटलं आता खूप दिवसाचं पीठ असेल ना तर खराब झालं असेल, चकली आपली व्यवस्थित येणार नाही. पण सासूबाई बोलल्या होत्या ते खरं झालं. सासूबाई म्हणल्या की नाही काय होत पिठाला, तरी तू 2-3 महिन्यानं जरी बनवल्यास ना काही होणार नाही. तर बघा छान असं आपलं पीठ होतं, चकल्या तुटल्या पण नाहीत काय नाहीत, व्यवस्थित छान अशा गोल गोल आल्या होत्या. परत मी सासूबाईंना फोन करून सांगितलं, म्हटलं तुम्ही म्हटला तेच खरं झालं, पीठ काय आपलं खराब झालं नव्हतं, छान असं पीठ होतं. आणि एकदम छान छान चकल्या गोल गोल मस्त अशा झाल्या. मला जास्त काय नाही म्हणजे टेन्शन नाही वाटलं करताना वगैरे, छान होतं. आणि बघा अशा प्रकारे मी सगळ्या बनवून घेतल्या आहेत. त्याच्यानंतर तेल वगैरे गरम करत पण ठेवले. तेल गरम झालं ना मग लगेच आपण तळून घेऊया. आणि अर्णवला कृणाला खूप आवडल्या चकल्या, खूप खुश होते दोघं पण. तर छान आहे. तर परत येताना ना मी असंच पीठ वगैरे घेऊन येईन. आणि जेव्हा म्हणजे मुलांना वाटेल ना मम्मा चकली वगैरे बनव, तर लगेच बनवून देता येते. जास्त काही टेन्शन राहत नाही. थोडंसं तेल वगैरे गरम करून टाकायचं, थोडं लाल तिखट मीठ वगैरे टाकायचं आणि मसाला गावाकडूनच घेऊन आलं ना मग व्यवस्थित होत्या चकल्या. तर बघा मस्त असं आपल्या चकल्या आता तळायच्या चालू आहेत. एका साईडला माझं चकल्या बनवायचं पण चालू आहे.
आणि माझं ना बनवायचं थोडंसंच राहिलंय, तोपर्यंत हा उठून आला बघा. आणि आले आले लगेच किचनमध्ये येऊन म्हटला मला बनवायचं आहे मम्मा. मला माहीतच होतं हा उठला ना तर काय बनवून देणार नाही.
आणि आता लागलाय तर बघा बनवायचं कसं काम चालू.
तुम्ही वर मित्र तुम्ही ना
काय झालं आता हे?
आणि थोडंसंच राहिलेलं, उठलाय आता. आता काही काम होतच नसते मग माझं. आणि चला आता म्हणजे बघा आपल्या या चकल्या वगैरे ना सगळ्या झाल्या आहेत आणि एवढ्या चकल्या बनल्यात, छान अशा झाल्यात. चला आता डब्यामध्ये वगैरे भरून ठेवते, कारण अशाच नको ठेवायला. तर म्हणलं चला या डब्यामध्ये लगेच भरून ठेवते मी. चला तर आता सगळ्या भरते. जे बसतील का रे बाळा? नाही बसायच्या वाटतं रे. कसं बघूया, नाही बसला तर मग दुसरा.
आणि आपल्या चकल्या वगैरे सगळ्या बनवून झाल्या होत्या. तर म्हटलं आता डब्यामध्ये वगैरे भरून ठेवूया, कारण मग सगळं आवरलं ना मग पसारा वगैरे आवरायला पण बरं पडेल आणि व्यवस्थित झाकून ठेवल्या की मग काही टेन्शन राहत नाही. चला आता हे सगळं भरून ठेवते. आणि हे बघा कुणालनं दिलवाली चकली बनवली होती, कारण तो जेव्हा उठून आला ना पीठ थोडंसंच राहिलं होतं, तर त्याला रडायला नको म्हणून मी काहीतरी छान असं बनवलं.
चकल्या वगैरे झाला सगळा बघा किचनचा पसारा आवरलाय, भांडी वगैरे होती ती सगळी क्लीन करून ठेवली. आणि काहीतरी बनवायचं म्हटलं ना पसारा खूपच होतो घरात. आणि आज अर्णवनं पण मला थोडी हेल्प केल्या. चला आता थोडंसं यांना ना बाहेर फिरायला घेऊन जाते. घरातलं सगळं आवरले, झाडू वगैरे मारला, कणिक वगैरे मळून ठेवली. आणि बघूया भाजीला वगैरे काय मिळते का, जर मिळालं तर थोडंफार घेऊन येऊया. असं तर उद्या संडे आहे तर काय मिळणार नाही, तर आज काय मिळालं तर घेऊन येऊया. चला कुणाला ना दूध पण देतो. हो.
उद्या संडे आहे.
हां, उद्या संडे आहे. आणि
उद्या मला गेम खेळायला मिळणार.
दूध वगैरे गरम करायला ठेवले, मुलांना आता दूध देतो. आणि लगेच बघा वॉकिंगला जायचं म्हणलं की लगेच सँडल शूज काढायला लगेच सुरुवात. खूप एक्साइटिंग असतात. रोज जरी त्यांना खेळायला बाहेर घेऊन गेलं तरी पण त्यांना खूप आवडतं. आणि बेडरूमचं म्हणलं तर सगळं क्लिनिंग झालंय, झाडू वगैरे मारलं, सगळं आवरलंय घरातलं. चला जाऊया, थोडं फिरवून घेऊन येऊया.
आणि त्याच्यानंतर ना मी थोडंसं बाहेरून फिरून आलो, मुलांना पण थोडं फिरवून आणलं. आणि भाजी वगैरे ना जास्त काही नव्हती मिळाली, कारण संध्याकाळची वेळ असली ना भाजी एवढी काही शिल्लक राहतच नाही. तर म्हटलं चला राहून दे. टॅमॅटो घेतले, थोडीशी मिरची आणि कोथिंबीर वगैरे घेतलं. बाकीचं थोडंफार आहे घरात, म्हटलं सोमवारी मग घ्यायची भाजी आल्यानंतर. आणि आता इथं माझी ना संध्याकाळच्या स्वयंपाकाची गडबड चालू आहे. अर्णव पण इथं होता, अर्णवचं आणि माझं काहीतरी बोलायचं चालू होतं. चला तर आता पटपट स्वयंपाक वगैरे आवरतो. आणि माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, माझ्या चकल्या वगैरे कशा वाटल्या नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला असला तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम द्या, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. चला तर भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. चला तर मग ओके बाय, जय महाराष्ट्र.